Dhananjay Munde हे कराडच्या कुटुंबाला भेटले असतील तर ते धक्कादायक असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. मकोकामधील आरोपींच्या कुटुंबाला भेटणं चुकीचं आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. तर Dhananjay Munde कराड कुटुंबाला भेटले असतील तर त्यात काय विशेष असं धस यांनी म्हटलं. धनंजय मुंडेंनी कराडच्या कुटुंबाला भेटलंच पाहिजे असं सुरेश धस यांनी म्हटलंय.
आज सकाळी
आज पहाटे.
अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन आली.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence. पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
Dhananjay Munde यांनी valmik karad यांच्या आईची भेट घेतली
वापर करण्यात आला.
अण्णा समोर बघा, अण्णा समोर बघा, समोर बघा इकडे लेफ्ट साईडला.
आता, अशी माहिती समोर आली आहे. त्यांची विचारपूस केली तब्येतीची.
अहो मग घेतलीच पाहिजे ना. वाल्मिक कराडांच्या मातोश्रीला जाऊन भेटलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे. ते आता इकडे गेलेले आहेत 302 आणि याच्यामध्ये, मग त्यांना जाऊन भेटायचं कामच आहे त्यांचं, ते भेटले असते.